जे आपल्याला मोफत मिळून आपली क्रयशक्ती नष्ट होते आणि ही क्रयशक्ती नष्ट करणं हे काही लोकांची हेतू आहे की ही जमिनी मोठ्यांनीच घ्याव्या, त्यांचे कारखान्या जसे कंपन्या आहेत तसं शेती होईल, सगळं पिकेल, धान्य पिकेल, सगळं पिकेल, परंतु आपली क्रयशक्ती नष्ट झाल्यामुळे आपली पोरं त्या ठिकाणी कामाला राहतील. हे अंतर्मुख होऊन विचार करण्यासारखे आहे. आणि आम्ही ज्येष्ठ नागरिक जर कुठेही आपण हे करत असू, आपण जर
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. फुकटचं देऊन शासन आपल्याला निष्क्रिय तर बनवत नाही ना? शासनाच्या मोफत योजनेबाबत ज्येष्ठ नागरिकाने केला खुलासा.
उपाध्यक्ष, सचिव आणि सर्व ज्येष्ठ नागरिक, खरोखर क्षणिक सुखासाठी माणूस किती हे होतो. आता सरांनी सांगितलं की महिलांसाठी 1500, शेतकऱ्याला अशी सवलत, याला ते अशी सवलत. याच्यासाठी एक गोष्ट माझ्याजवळ आहे, ती गोष्ट फक्त सांगतो. राजा विक्रमादित्य यांच्या काळात दुष्काळ पडला. राजा होता, राजाच्या त्याच्या दुष्काळ पडल्यानंतर कोठारं ओपन करून देणं हे राजाचं कर्तव्य होतं. आणि त्या पद्धतीने राजाने धान्याची कोठारं ओपन केली आणि लोकांना फुकट धान्य वाटलं. तसंच पक्ष्यांना सुद्धा आता आपल्या दादरला कबूतर काढा, त्या ठिकाणी बरंचसं धान्य टाकलं जातं कबुतरांना. तसं राजाच्या आदेशामुळे धान्य टाकलं गेलं, कबुतरांना धान्य टाकलं गेलं. बरेच दिवस झाले, दुष्काळ संपला, पाऊस चांगला पडायला लागला, पिकं पिकायला लागली, उत्पन्न वाढलं. पण राजाने ती कोठारं तशीच ओपन ठेवल्यामुळे कोठारं संपत चालली. राजाला जेवढी काळजी असते तेवढंच राजाच्या प्रधानजीला सुद्धा काळजी असते की पुढे कसं व्हायचं. म्हणून राजाने लक्ष दिलं नाही, म्हणून प्रधानजीने युक्ती काढली आणि सांगितलं, घोड्याची बग्गी तयार करायला सांगितली. घोड्याच्या बग्गीत राजाला बसवलं आणि फेरफटका, राजधानीचा फेरफटका मारण्यासाठी नेला. आता आपल्या कबूतरखाना दादरला जसा आहे तसा जो धान्य टाकलं जात होतं त्या ठिकाणी प्रधानजीने नेलं. राजाने बघितलं, अरे एवढं आपण धान्य टाकतोय तरी रक्ताचं सडे आणि रक्ताचे सडे पुन्हा कबुतरांची पिसं पडलेली आहेत. हे असं का? एवढं धान्य आपण खाऊ घालत असताना हे असं कसं झालं? प्रधानजींना विचारलं, प्रधानजी आपल्या आदेशाप्रमाणे कबुतरांना धान्य हो येतं महाराज, हे बघा धान्य पडलेलं आहे. मग असं का झालं की पक्षी मरतायत, पिसं पडलेली आहे, रक्ताचा सडा पडलेला आहे, असं का व्हावं?
बाजूला होणार.
त्यावेळेला प्रधानजींनी सांगितलं, महाराज या कबुतरांच्या पंखामध्ये आधी बळ होतं, जर शत्रू आल्यानंतर ते उडून जात, परंतु हे फुकटचं धान्य खाल्ल्यामुळे कबुतरांच्या पंखात बळ उरलं नाही. त्या जंगलातले रानबोके येतात आणि रानबोके या कबुतरांचा फडशा पाडतात. राजांना जे समजायचं ते समजले. राजांच्या लक्षात आलं की प्रजासुद्धा फुकटचं मिळाल्यामुळे आळशी होणार आहे, त्यांच्यातली क्रयशक्ती नष्ट होईल आणि त्यांची क्रयशक्ती नष्ट झाली तर धनदांडगे यांना संपवल्याशिवाय राहणार नाही. आज परिस्थिती अशी झालेली आहे, आपले शिक्षणाच्या नावाखाली आपल्या खेड्यातली लोक शेती करायचं बंद करून शहरामध्ये येऊन राहिले, शेती ओस पडली आहे. यामुळे काय होणार आहे याची पुढची परिस्थिती, आता विक्रमादित्यची कहाणी संपली, याच्या पुढचं मी सांगतो, याच्या पुढची परिस्थिती काय होणार आहे. शेतकरी शेती करायचं बंद झाला तर पुढची परिस्थिती अशी होणार आहे, धनदांडगे शेती घेतील, तुमची मुलं त्या त्या धनदांडग्यांच्या कंपन्या असतील, शेती ही कंपनी राहील, त्या कंपनीमध्ये आपली पोरं कामाला जातील. ते म्हणतील मी पाणी सोडायला आहे पण परमनंट, मी बेडणी करायला आहे पण परमनंट, मी भांगलणी करायला आहे परमनंट. त्यांच्याकडे आपली मुलं परमनंट. आज सुद्धा काही ठिकाणी आपल्या जागा गेलेल्या आहेत, त्या ठिकाणी पेट्रोल पंपावर आपली पोरं पेट्रोल टाकतायत. पेट्रोल पंपाच्या जागा आपल्या आहेत पण आपली पोरं त्या ठिकाणी नोकर आहेत. अशी परिस्थिती कशामुळे होणार आहे? जे आपल्याला मोफत मिळून आपली क्रयशक्ती नष्ट होते आणि ही क्रयशक्ती नष्ट करणं हे काही लोकांची हेतू आहे की ही जमिनी मोठ्याने घ्याव्या, त्यांचे कारखान्या जसे कंपन्या आहेत तसं शेती होईल, सगळं पिकेल, धान्य पिकेल, सगळं पिकेल, परंतु आपली क्रयशक्ती नष्ट झाल्यामुळे आपली पोरं त्या ठिकाणी कामाला राहतील. हे अंतर्मुख होऊन विचार करण्यासारखे आहे. आणि आम्ही ज्येष्ठ नागरिक जर कुठेही आपण हे करत असू, आपण जर समाज प्रबोधन करत नसू तर आपण ज्येष्ठ नागरिक सुद्धा माझ्या मुलांना मी काय शिकवलं पाहिजे, माझ्या कुटुंबात काय धडे दिले पाहिजे, हे जर माझ्या लक्षात आलं नाही, मी जर कुटुंबात प्रबोधन केलं नाही, समाजात प्रबोधन केलं नाही, तर माझ्या ज्येष्ठ असण्याचा काय उपयोग होणार? आधी बोलून तुमच्या डोक्यावरून जाण्यापेक्षा इथंच थांबतो. जय हिंद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.